एच एफ गाय वेत दुसरे, चार महिन्याची चेक करून, चार महिन्याची गाभण तपासून दिली जाईल. आठ लिटर पक्क दूध आहे, चार चार लिटर एका टायमाला. दात सहा दात, एकच वीत झालेला आहे. पहिल्या विताला अठरा एकोणावीस लिटर दूध दिलेलं आहे. चार महिन्याची पक्की चेक करून दिली जाईल. प्युअर एच एफ गाय, सहा दाती, चार महिन्याची चेक करून आठ लिटर पक्क दूध पिळून दिलं जाईल दोन्ही टायमाचं. गाय मोठ्या मापाची, चार महिन्याची चेक करून दिली जाईल. आठ लिटर पक्क दूध पिळून दिलं जाईल. गाय बिगर बाल्याची, सहाच दात, एकच वीत झालेला आहे. दुसऱ्या वेताला गाभण आहे. घे डायरेक्ट गोठ्यात तिकडे जाऊ. तेवढं गेट उघडं.
या चालेल.
हम्म काल आली. हम्म.